नमस्कार स्वामी भक्तांनो, यंदा गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे. मंगळवारी 9 तारखेला सकाळी 6:02 ते 10:17 पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून ती उभारू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी काही पूजा विधी केल्यास त्याचा निश्चित फायदा होतो. त्यामुळे या दिवशी देवतांची पूजा करून काही उपाय केल्याने वर्षभर सुख, समृद्धी व उत्तम आरोग्य लाभते. गुढीपाडव्याला काही धार्मिक उपाय केल्यास निश्चित फायदा होईल, ज्याचा तुम्हाला वर्षभर लाभ होईल. गुढीपाडव्याला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असा समज आहे. 14 वर्षांच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत परत आले. यावेळी त्यांचे स्वागत गुढ्या उभारून करण्यात आले. त्यामुळे आनंद सोहळा म्हणूनही हा सण साजरा करण्यात येतो. त्यामुळे वर्षभर आनंदी राहायचं असेल तर हे उपाय करणं अत्यंत उपयुक्त ठरतं. तर स्वामी भक्तांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय नक्की करून बघा. 1. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. सुगंधित फुले, धूप, दिवे लावून देवाची पूजा करा. नंबर 2, पाटावर पांढऱ्या रंगाचे कापड पसरवून त्यावर अष्टकेनी कमळ बनवा. त्यानंतर कमळावर मध्यभागी ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवून पूजा करावी. नंबर 3, गणपतीची आराधना करावी. ओम ब्रह्मो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. विधिपूर्वक ब्रह्मदेवाची पूजा करावी. नंबर 4, कडुलिंबाच्या पानांची पावडर बनवून त्यात थोडेसे मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी, साखर घालून सेवन करावे. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते व शरीरही आपले धष्टपुष्ट होते. नंबर 5, चैत्र नवरात्रीचीही सुरुवात याच दिवशी होते. अनेकजण या दिवशी घटस्थापना करून उपवास करतात. नंबर 6, चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा माताची पूजा केल्याने समृद्धी, सुख आणि ऐश्वर प्राप्त होते. हे उपाय नक्की करून बघा. घरातील दुःख नष्ट होऊन आनंदी वातावरण निर्माण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा व कमेंटही करा. धन्यवाद.